हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरील टोलमध्ये वाढ, समृद्धीचा प्रवास महागला. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धीच्या टोलमध्ये वाढ करण्यात आली आहे. सध्याचा 2.6 पैसे प्रति किलोमीटरचा टोल वाढवलाय, तर दुसरीकडे समृद्धी महामार्गावरती कोणत्याही सुविधा दिल्या जात नाहीये. 150 किलोमीटर गेल्यावरही कुठेच पाण्याची सोय नाही, अन्य व्यवस्था केली नाही. याबाबत आमचे प्रतिनिधी देवराजळे यांनी माहिती दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट जर म्हटलं तर तो समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग या समृद्धी महामार्गाचं नाव आहे. आणि आता या समृद्धी महामार्गाचा टोल जो आहे या टोलमध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर आता पर किलोमीटरला 2 रुपये 6 पैसे असा टोल जो आहे आता या ठिकाणी आकारण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की हा जो टोल आहे, आपण जर पाहिलं तर मुंबई ते नागपूर जाण्यासाठी हा समृद्धी महामार्ग आहे. आपण जर या समृद्धी महामार्गाचं वैशिष्ट्य पाहिले तर पहिल्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर पहिल्या टप्प्यामध्ये नागपूर ते शिर्डी हा पहिला टप्पा चालू करण्यात आलेला होता. त्यानंतर या समृद्धी महामार्गाचा दुसरा टप्पा जो होता हा दुसरा टप्पा शिर्डी ते इगतपुरी असा हा चालू करण्यात आलेला आहे. तिसरा टप्पा पूर्ण झालेला आहे, पण त्याचं काम जे आहे पूर्ण झालेलं असलं तरीसुद्धा मात्र त्याला उद्घाटनाला मुहूर्त मिळत नाही आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या समृद्धी महामार्गावरती कोणताही सुविधा या ठिकाणी मिळत नाही आहे. असंच काही समृद्धी महामार्गावर प्रवास करणारे नागरिक आहे त्यांच्याकडनं सांगण्यात आलेला आहे. महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर या समृद्धी महामार्गावरती 150 ते 200 किलोमीटरवर सुद्धा कोणतीही चहा पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे. पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उन्हाळा दिवस आहे, गरमीचे दिवस आहे, पण मात्र प्रवाशांना या ठिकाणी जाण्या येण्यासाठी जो चालक जो आहे याला कुठेही या ठिकाणी याच्या पाण्याची सुविधा त्या ठिकाणी नसल्यामुळे त्याला नाहक त्रास जो आहे या ठिकाणी सहन करावा लागत आहे. आपण बघू शकता की मध्यंतरी काही समृद्धी महामार्गावर जो होते हे अपघात मोठ्या प्रमाणात वाढलेले होते आणि या अपघात टाळण्यासाठी सरकारकडून वेगवेगळ्या उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी काही डिझाईन्स या ठिकाणी काढण्यात आलेले आहे आणि हे डिझाईन जे आहेत हे डिझाईन्स आता सध्या चालकांचं लक्ष जे आहे हे चालकांचं लक्ष केंद्रित करतात आणि ज्यामुळे अपघात होण्याला जो अपघात होतात त्या ठिकाणी तो अपघात कुठे टाळण्यात टळते. आपण जर पाहिलं तर MSRDC या ही कंपनी जी आहे या कंपनीकडून हा समृद्धी महामार्ग बनवण्यात आला. या समृद्धी महामार्गाकडून आता हा टोलसुद्धा आता वाढण्यात आलेला आहे आणि आता आपण ह्या टोलची जी वाढ झालेली आहे ही तब्बल आता पर किलोमीटरला आपल्या तुम्हाला 2 रुपये पर किलोमीटर हा मोजावा लागणार आहे. आपण जर पाहिलं तर नागपूर ते मुंबई हा समृद्धी महामार्ग आहे आणि नागपूर ते समृद्धी महामार्ग 701 किलोमीटरचा हा समृद्धी महामार्ग आहे आणि तुम्ही हा लवकरात लवकर नागरिकांना चांगली सुविधा मिळावं यासाठी हा समृद्धी महामार्ग काढण्यात आलेला आहे. मात्र आपण सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर या समृद्धी महामार्गावर आता तुम्हाला टोल जो आहे हा टोल जास्त भरावा लागणार आहे. 1 एप्रिलपासून हा म्हणजे 1 एप्रिल म्हणजे उद्यापासूनच हा टोल जो आहे हा मध्यरात्रीपासून हा लागू होणार आहे. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर राज्य सरकार ज्या समृद्धी महामार्ग सुविधा द्यायला पाहिजे ते सुविधा देण्यामध्ये कमी पडल्याचं चित्र सध्या आता पाहायला मिळत आहे. ADNसाठी मी देवराजळे, छत्रपती संभाजीनगर.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.